ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
प्रेम प्रकरणातून उज्ज्वल अरुण साबळे, राहणार कोर्ट कॉलनी, कंबर तलाव या तरुणाने घरात सिलिंगच्या हुकाला ओढणीच्या साह्याने गळफास घेऊन चोवीस मे रोजी आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्याने तू मला फसवलं, तू नेहमी खोटं बोलतेस अशा आशयाची चिठ्ठी लिहिली. या प्रकरणी प्रेयसीवर सदर बाजार पोलीस ठाण्यात शनिवारी रात्री गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत उज्ज्वलची आई रंजन अरुण साबळे, वय बेचाळीस, राहणार कोर्ट कॉलनी यांनी फिर्याद दिली आहे. मयत उज्ज्वलचे मागील काही वर्षांपासून तिच्याशी प्रेमसंबंध होते. दरम्यान यातून आलेल्या नैराश्यातून त्याने टोकाचे पाऊल उचलले. त्याने एका वहीमध्ये पाच ते सहा पानाची चिठ्ठी लिहून आत्महत्या केली. ही चिठ्ठी पोलिसांना मिळाली. त्यानंतर तपास करून प्रेयसीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काटे करीत आहेत.
सोलापूरकरांचं अनेक वर्षांचं स्वप्न होत आहे साकार. विमानसेवा प्रारंभ करून सोलापूरच्या उद्योग व्यवसायाला भरारी देणाऱ्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे हार्दिक आभार. शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या सोलापूर पुण्यनगरीत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री माननीय नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ आणि पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ गोरे या मान्यवरांचे सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक आमदार देवेंद्र राजेश कोठे.
फ्लाय नाईन्टी वनचे सोलापूर विमानतळावरून होणार टेक ऑफ. प्रवासी सेवेचा देवाभाऊंच्या हस्ते होणार शुभारंभ. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे व केंद्रीय नागरी विमान वाहतूक व सहकार राज्यमंत्री श्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांचे सोलापूर सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरीत सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक सौ राजश्री अनिल चव्हाण, माजी नगरसेविका, सोलापूर महानगरपालिका तथा भारतीय जनता पार्टी अनुसूचित जमाती कार्यकारिणी सदस्य सोलापूर व सामाजिक कार्यकर्ते अनिल चव्हाण.